नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपली गाई जर तुमची गाई जर हिटवर येत नसेल, म्हणजे माझावर येत नसेल, तर त्या शेतकऱ्यांसाठी आहे मित्रांनो. अशी गोष्ट मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये की जी तुम्हाला कुणीही सांगितली नसेल किंवा ती गोष्ट अजूनपर्यंत तुम्हाला कोणच सांगत नाही मित्रांनो, कोणताही डॉक्टर सांगत नाही तर किंवा आतापर्यंत ह्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जात नाही. यामुळं काय होतं, आपला दूध व्यवसाय हा तोट्यात जातो. कारण आपली गाई जर हिटवर नाही आली किंवा गाभण जर नाही राहिली तर आपल्याला माहिती आहे की आपला दूध व्यवसाय हा तोट्यात जातो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपली गाय जर 2 महिन्यापेक्षा जर जास्त दिवस झाले असेल, वेल्यानंतर 2 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असेल आणि गाई कोणत्याही प्रकारचा सोट किंवा बळस जर टाकत नसेल आणि गाई हिटवर आलेली नाही, 2 महिने झालेत आणि गाय हिटवर आलेली नाही, तर मित्रांनो समजून जायचं की आपल्या गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे. आता तुम्हाला असं वाटेल की गाय जर सोट टाकत नाही किंवा कोणत्याही प्रकारची घाण टाकत नाही, पिवळ्या कलरची, लाल कलरची, तर गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन कसं काय? कारण मित्रांनो, ज्या टायमिंगला आपण प्रॉपर पावडर किंवा सगळं कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, मिनरल मिक्सचर, सगळ्या गोष्टी जर आपण चारत असेल आणि गाई जर हिटवर येत नाही 2 महिन्यात, तर मित्रांनो समजून जायचं गाईच्या गर्भाशयात कमी प्रमाणात, एकदम थोड्या प्रमाणात इन्फेक्शन आहे, त्यामुळं आपली गाय हिटवर येत नाही. आणि ही गोष्ट मित्रांनो आत्तापर्यंत तुम्हाला कोणच सांगत नाही, कोणताही डॉक्टर सांगणार नाही ना, कोणता शेतकरी तुम्हाला ज्याला माहिती आहे तो सांगणार नाही. कारण मित्रांनो, एकदम थोड्या प्रमाणात इन्फेक्शन असतं गर्भाशयामध्ये, ज्यामुळं आपली गाय हिटवर येत नाही. कारण मित्रांनो, प्रॉपर जर पावडर आणि चांगल्या प्रकारचा जर खुराक असेल ना मित्रांनो, तर आपली गाय 2 महिन्याच्या आत आपली गाय वेल्यानंतर हिटवर यायला पाहिजे, म्हणजे माझावरती यायला पाहिजे मित्रांनो. कारण येतेच मित्रांनो, कारण माझ्या गाई दीड दीड महिन्यात माझावर येतात वेल्यानंतर. प्रॉपर जर आपण जर सगळ्या गोष्टी गाई वेल्यानंतर झार पडला, गोळ्या सोडून वगैरे जर घेतल्या असतील ना, तर मित्रांनो आपली गाई प्रॉपर हिटवर येते 1.5 महिन्यात मित्रांनो. त्यामुळे म्हणतोय 2 महिन्यात जर आपली गाई जर हिटवर नाही आली तर समजून जायचं की आपल्या गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे. चांगल्या डॉक्टरांकडून चांगल्या क्वालिटीचं औषध गाईच्या गर्भाशयात सोडून घ्यायचं मित्रांनो. मित्रांनो, आपण जर औषध सोडून घेतलं ना, लक्षात ठेवायचं 21 दिवसानंतर आपली गाय प्रॉपर हिटमध्ये येते. पहिली हिट जाऊन दुसऱ्या हिटला आपण AI करायचं आहे मित्रांनो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, आपण वाट बघत बसायची नाही किंवा कोणत्याही प्रकारचं मेडिसिन किंवा लिक्विड पाजत बसायचं नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.